रमाई स्मारकासाठी जे उपोषण सुरू आहे, आजचा उपोषणाचा 11वा दिवस आहे. या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेला आणि पाठिंबा देण्यासाठी आला, तर काय सांगा?
असे मागच्या कित्येक वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे. जरी आता Dhuraji Shinde यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 15 दिवसाचे अल्टिमेट दिलेत, 15 दिवसात काम चालू करणार आहेत, पण असं चालणार नाही. मागच्या वेळेसही असंच दिलं होतं. ज्यावेळेस काम चालू होईल त्यावेळेस Dhuraji Shinde हे बेमुदत आंदोलन मागे घेतील. जर हे 15 दिवसात काम सुरू नाही झालं तर वंचित बहुजन युवक आघाडीला या आंदोलनामध्ये सहभागी होऊन तीव्र आंदोलन आम्ही उभा करू. हा हेच इशारा आम्ही Pimpri Chinchwad महानगरपालिकेला देत आहोत. लवकरात लवकर माता रमाई आंबेडकर यांचं स्मारक व्हावं हे Pimpri चिंचवडमधील सर्व आम्ही याची इच्छा आहे.
हे माता रमाई स्मारक समितीने आज कित्येक वर्षापासून मागणी करते की त्यागमूर्ती माता रमाई यांचं स्मारक बनण्यासाठी, तरी इथल्या प्रशासनाने या महानगरपालिकेचा एक अल्टिमेट दिला की आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे हे जे आंदोलन आहे खरंच सामाजिक आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं आहे. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडी Pimpri Chinchwad शहराकडून या माता रमाई स्मारक समितीला पाठिंबा देत आहोत आणि या आंदोलनामध्ये सामील झालेलो आहोत. आज आमच्या या शिष्टमंडळामध्ये वंचित बहुजन युवा आघाडीचे शहराध्यक्ष तसेच वंचित बहुजन युवा आघाडीचे सचिव विजयकुमार शिंदे तसेच वंचित बहुजन युवा आघाडीचे संघटक अनिकेत गायकवाड.
आयुक्तांनी 15 दिवसाचा वेळ दिला, अगर त्यांनी ते मागणी पूर्ण केली नाही तर वंचित बहुजन आघाडी काय करेल?
तर आपल्या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी 15 दिवसाचा माता रमाई स्मारक समितीला जे आपले आंदोलनकर्ते आहेत Dhuraji Shinde यांना जे 15 दिवसाचं लिमिटेशन दिलेलं आहे, अल्टिमेट दिलेलं आहे, या 15 दिवसामध्ये जर त्यांनी आम्हाला त्यागमूर्ती माता रमाई स्मारक बांधण्याबद्दल
मागणी पूर्ण नाही झाली, त्यांनी वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन पुकारलं, त्यामध्ये देखील आपण आता सहभागी होणार.
निश्चितच आम्ही वंचित बहुजन युवा आघाडीकडून Pimpri Chinchwad शहरामधील आमचे सर्व कार्यकर्ते घेऊन आम्ही सामील होऊ. हे सामाजिक आंदोलन आहे. त्यागमूर्ती माता रमाई यांचा जो जीवनभराचा जो प्रवास आहे इथल्या Pimpri Chinchwad शहरातल्या येणाऱ्या पिढीला कळला पाहिजे आणि इथल्या लोकांना सर्वांनाच कळला पाहिजे. त्यासाठी आम्ही नेहमीच या चांगल्या आंदोलनाच्या पाठीशी राहिलेलो आहेत आणि ह्याही आंदोलनामध्ये पुढे असू, अग्रेसर आमची भूमिका असणार आहे.
माता रमाई स्मारकासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्ण पाठिंबा देतो आहोत.